Nashik मध्ये मंत्री Chhagan Bhujbal यांचं निवासस्थान आणि फार्म हाऊसची सुरक्षा आज वाढवण्यात आली आहे. Nashik मध्ये आज मनोज जरांगे पाटील यांची रॅली होतीये आणि या पार्श्वभूमीवर भुजबळांच्या घराची सुरक्षा वाढवण्यात आली आहे. एका वरिष्ठ अधिकाऱ्यासह 25 पोलीस कर्मचारी निवासस्थानी तैनात करण्यात आले. भुजबळ आणि मनोज जरांगे यांच्यातल्या आरोप प्रत्यारोपांमुळे वातावरण खराब होऊ नये यासाठी पोलिसांनी दक्षता घेतली आहे. भुजबळांनी काल मनोज जरांगेंना निवडणूक लढवून दाखवावी असं आव्हान केलं होतं. त्यावर आज आता मनोज जरांगे काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत आणि थेट जाऊया सागरकडे, जाणून घेऊया सध्याची अपडेट. सागर, भुजबळांच्या फार्म हाऊसवर तसंच निवासस्थानी मोठ्या प्रमाणामध्ये सुरक्षा वाढवण्यात आल्याचं कळतंय. जरांगे आज Nashik मध्ये आहेत, काय एकंदरीतच वातावरण आहे?
नक्कीच आज सकाळी 12 वाजेपासून मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली जी आहे ती Nashik मध्ये पार पडणार आहे आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. मी Nashik च्या Chhagan Bhujbal यांच्या निवासस्थानाजवळ आहे, भुजबळ फार्ममध्ये आहे. इथे जर बघितलं तर पोलिसांचा चोख बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. तब्बल 2 अधिकारी आणि 30 पेक्षा जास्त कर्मचारी या ठिकाणी असणार आहेत. त्याचबरोबर जिथून भुजबळ फार्म म्हणजे भुजबळांच्या निवासस्थानापर्यंत येण्याचा जो रस्ता आहे त्या ठिकाणी बॅरिकेटिंग करण्यात आलेला आहे. दोन्ही बाजूनी बॅरिकेटिंग करण्यात आले, तिथे देखील पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. भुजबळांच्या निवासस्थानी किंवा भुजबळांच्या कार्यालयामध्ये कामासाठी येणाऱ्या लोकांची चौकशी केली जाणार आहे आणि त्यानंतरच त्यांना भुजबळ फार्ममध्ये कार्यालयामध्ये प्रवेश दिला जाणार असल्याचं पोलीस अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलेलं आहे. खरं तर मनोज जरांगे आणि Chhagan Bhujbal यांच्यामध्ये गेल्या 1 ते 1.5 वर्षापासून आरोप प्रत्यारोप होत आहे आणि त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये आणि शांतता रॅलीमध्ये कुठल्याही प्रकारचे जे काही लोक असतील ते भुजबळ फार्मवरती येऊ नये किंवा आल्यानंतर इथले कुठे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांचा चोख बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. शांतता रॅली ही सकाळी 11 वाजेनंतर सुरू होणार आहे आणि ती तपोवनपासून ते CBS पर्यंत असणार आहे. आणि यावेळी Chhagan भुजबळांवरती मनोज जरांगे पाटील काय बोलतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
खरंय सागर, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. सागर गायकवाड आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.
Zee 24 Taas.